नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani अमितच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा विशेष आहे. मागे तुम्ही बघू शकता आई आंबे कापते. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल. तर आता आज आम्ही बनवणार आहोत आंब्याचं साठ, कारण मे महिना जवळ आला, एकदम कडकडीत ऊन आहे आणि ही सुकवणातली सुकवणं जी असतात ती पावसात आपल्याला कापायला येतात, म्हणजे कोकम असतील किंवा अजून काही गोष्टी असतील. तर आता मागे आई आंबे कापते. चला तर मी पण जातो मग तिला मदत करायला. आंब्याचं साठ झटपट कसं होतं हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो, हा आहे बागेतला हापूस आंबा, एकदम फ्रेश. हा बघा, मस्त पिकलेले आंबे आहेत एकदम. आणि आता ती आई बघा कापून घेते सर्व, त्यातलं सर्व जे आंब्याचं सर्व मांस असतं ते सर्व बाजूला काढते बघा. ते सगळे आंबे आता हे कापायचे आहेत. आणि त्यानंतर काय करणार आई?
थोडी साखर घालून हे करणार, कडवणार, गॅसवर उकळी काढणार.
अच्छा, एकदम सोपी झटपट. हे बघा, पावसात तुम्हाला मस्तपैकी खायला मिळेल. चला आता हे सर्व आंबे कापायचे आहेत. हे सर्व आंबे कापून घेतो आणि त्यानंतर ह्यात थोडी साखर टाकून मग आपण ते मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला लावून मग ते
मग उकळी काढणार.
अच्छा, उकळी काढणार आणि त्यानंतर मग टाकणार ना ताटामध्ये. त्यानंतर ताटामध्ये ते टाकून मग ते उन्हात सुकवणार.
साखर साखर टाकून.
चला तर आता हे सर्व आंबे मी कापून घेतो.
तर मित्रांनो, आता हे मिक्सरला आपण लावून घेणार आहे सर्व आणि ह्याला बारीक करणार आहे. बघा, साखर टाकणार कधी नंतर बारीक झाल्यावर.
कडवताना.
अच्छा, हे बघा, तर आता सर्व स्टेप बाय स्टेप सर्व मिक्सरला आपण लावून घेऊया.
बटन दाब. ढाकण उचलतं कसं वर.
हे बघा मित्रांनो, असं सर्व बारीक करून घ्यायचं आहे. तर हे सर्व आम्ही आता हे एक एक करून सर्व बारीक करून घेणार आहे. तर मित्रांनो, सर्व आता आंब्यांचं सर्व क्लीन करून झाले आहे. आता हे बघा, असं सर्व बारीक करून घेतलं आहे आणि त्यामध्ये साखर टाकली आहे. आणि आता किती वेळ ठेवणार गॅसवरती? उकळी येईपर्यंत ना?
वर उकाळ येईपर्यंत
आता याला उकळा पूर्ण येईपर्यंत असंच आपण ठेवणार आहे थोडा वेळ.
करूचा.
तर भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आमरस उकळवून झाला आहे हे बघा. आणि त्यानंतर आता आपण ताटांना तेल लावून घेतले खाली चिटकू नये म्हणून. चला, आता यामध्ये आता एक एक ताटामध्ये आपण हे काढून घेऊया. किती वेळ ठेवायचा हा गॅसवरती? कड येईपर्यंत.
वर ह्या येईपर्यंत.
कड येईपर्यंत. बघा, आता मस्तपैकी आकार आला ताटामुळे गोल. आता एक एक करून आपण सर्व ताटंही भरून घेऊया. मित्रांनो, सर्व ताटं आता आपण एक एक करून बाहेर मस्त कडकडीत ऊन आहे, उन्हात आपण त्याला सुकत ठेवणार आहे.
गरम केलं ना का जरा अगदी
आता मस्त उन्हात 2-3 दिवस त्याला आपण वाळवत ठेवणार आहे. आणि ते काही साठे आहे बघा तयार झालेले आहेत ऑलरेडी, आम्ही
वर ना ही येऊ खंय उकडे येऊ खंय उकळे येऊ खंय ऐकलं.
बनवून ठेवलेले आहेत.
तर मित्रांनो, फायनली अगदी सोप्या पद्धतीत आंब्याची साठं झटपट तयार झाली आहेत. हे बघा. तर कसा वाटला ब्लॉग? अगदी मिनी ब्लॉग होता. कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनचं बटन ते प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.